त्याच्यानंतर शेजारीच अ, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी अ, यांचा वाडा आहे.
हं.
तर मला आणि बघणाऱ्या अनेक लोकांना हा प्रश्न अनेकदा मनात येत असेल की अ, त्यांना रंगारी हे नाव का पडलं, म्हणजे त्याच्या मागे काय इतिहास आहे का, किंवा काय त्यांचा एक पर्टिक्युलर काय पेशा आहे का, कसं आहे ते?
हं. अ, खरं भाऊसाहेब रंगारी यांचं आडनाव जावळे असं होतं, पण त्यांचा कुटुंबाचा असा व्यवसाय होता की शालू रंगवण्याचा आणि शालू अ, विणण्याचा. तर ते शालू तिथे अ, रंगवायचे म्हणून त्यांना रंगारी असं नाव पडलं. अ, खरं भाऊ रंगारी हे डॉक्टर होते. त्यांचा दवाखाना त्यांच्या वाड्यातच होता, पण त्यांच्या या व्यवसायावरनं त्यांना रंगारी म्हटलं जातं.
ओके. अच्छा, ते डॉक्टर होते स्वतः.
आणि हो, ते डॉक्टर होते. आणि अ, तो जो बोळ आहे, जिथं तो वाडा आहे, तर तिथं शालू बनायचे, शालू अ, विणल्या जायच्या म्हणून तो शालूकर बोळ झाला.
ओके, म्हणजे त्या एरियाला शालूकर बोळ असं नाव आहे.
हं. हो.
बरं, आता त्या मंडळाचा जो गणपती आहे, आपण असं ऐकतो की तो जवळजवळ एकशे पंचवीस वर्ष जुना गणपती आहे. तर तो गणपती अ, लगद्यातून आणि लाकडातून असा बनवलेला आहे.
हं.
तर आणि तीच मूर्ती अजूनही पुढे कंटिन्यू आहे.
हो.
तर आहे का तसंच खरोखर?
हो, तसं आहे. ती पर्यावरणपूरक अ, म- गणपतीची मूर्ती आहे आणि ती स्वतः भाऊ रंगारींनी बनवली होती. तर कागद्याच्या लगदापासून आणि इतर पर्यावरणपूरक घटक त्याच्यात वापरले गेले आणि त्यांनी ती स्वतः बनवली होती आणि तीच मूर्ती अ, पहिल्यापासून ते आजपर्यंत चालू आहे.
ओके.
पुण्यामध्ये अनेक मंडळ आहेत अशी की ज्यांनी दुसरी मूर्ती बनवली, पण हे असं मंडळ आहे की ज्यांची पूर्वापार पहिलीच मूर्ती अजून चालू आहे.
हं, हं, हं.